कोल्हापुरात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेलं शेतकरी संघटनेचं ठिय्या आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलंय. ऊस दर आणि आर एस पीच्या मुद्द्यावरून साखर सहसंचालक कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन छेडलं. आज या मागण्यांवर लेखी आश्वासन मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलंय. येत्या चौदा नोव्हेंबर रोजी पुण्यात साखर आयुक्तांसोबत महत्त्वाची बैठकही होणार आहे. ऊस दर, आर एस पी आणि वाहतूक खर्च या महत्त्वाच्या मागण्यांवर गेल्या पाच दिवसांपासून प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयासमोर सुरू असलेलं शेतकरी संघटनेचं ठिय्या आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलं आहे. आज साखर सहसंचालक कार्यालयाकडून शेतकरी संघटनेला लेखी स्वरूपात आश्वासन देण्यात आलं. यामध्ये ऊस दरासह आर एस पी बाबत कारखान्यांना लवकरच सूचित केलं जाणार असल्याचा उल्लेख आहे. तसंच वजन काट्यांच्या तपासणीसाठी नियुक्त करण्यात येणाऱ्या पथकात एक सॉफ्टवेअर इंजिनियरही नेमला जाणार आहे. पत्रात स्पष्ट करण्यात आलं आहे की हंगाम संपल्यानंतर एकशे वीस दिवसांच्या आत कारखान्यांनी आर एस पीची माहिती ऑनलाईन साखर आयुक्त कार्यालयाकडे सादर करणं बंधनकारक असेल. अशी माहिती न सादर करणाऱ्या कारखान्यांवर कारवाई होईल असं पत्रात नमूद आहे. याशिवाय ऊस वाहतुकीसाठी साखर संघानं ज्या दरांचा निर्णय घेतलाय त्याच दरानुसार आकारणी करण्याचे आदेश कारखान्यांना देण्यात येणार आहेत. तोडणी मजूर आणि वाहतूकदारांकडून खुशालीच्या नावाखाली वसूल केली जाणारी खंडणी रोखण्यासाठी प्रत्येक कारखान्यानं तोडणी क्रमपाळी गावाच्या फलकावर जाहीर करावी असा निर्देशही या पत्रात देण्यात आला आहे. दरम्यान सोमवारी दुपारी आंदोलकांनी सहसंचालक कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी त्यांना रोखताच प्रभारी प्रादेशिक साखर सहसंचालक गोपाळ मावळे यांनी आंदोलकांशी चर्चा करून लेखी आश्वासन देण्याचं मान्य केलंय. संध्याकाळी संघटनेला पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात जय शिवराय संघटनेचे शिवाजी माने, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील, शेतकरी सेनाचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील, शेतकरी संघटनेचे ज्ञानदेव पाटील, आम आदमी पार्टीचे संदीप देसाई, किसान मोर्चाचे भगवान काटे आणि इतर संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान ऊस वाहतूक खर्च आणि रिव्हरीचा प्रश्न सोडवण्यासाठी चौदा नोव्हेंबर रोजी पुणे इथं साखर आयुक्तांशी विशेष बैठक होणार आहे. यामुळे शेतकरी संघटनांच्या अपेक्षेप्रमाणे काही ठोस निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.